नमस्कार मंडळी, तर कशा आहात सगळे? माझा जास्त मोठा आवाज येत नसेल कारण आमच्या इथं चाललाय पाऊस आणि खरंच आमच्या स्लॅबमध्ये आवाज येत नाही, पण आता शक्यतो काय होतं, पत्ता टोपी टोपीच्या ह्याच्यावरती पत्रा असल्यामुळे आमच्या घरात जरा थोडासा आवाज येतो. तर चहा आता चहाचा टायमिंग चाललाय, थोडं गार लागतं मग आईला चहा दिला करून आणि आता दाजींना आणि मला बनवतेय. झोपले होते, पाच वाजता उठले, पावणे पाच वाजता. आज ते काम झालं, गवत काढलं गुरांना, गुरांचं गवत घातलं त्यांना आणि झोपले. म्हणून म्हणलं कंटाळा आला, भूक लागली, जेवण केलं, पसारा तसाच ठेवला, अजून पसारा तसाच आहे. चला आणखी तुम्हाला पाऊस दाखवते आमच्या घरचा, आमच्या इकडं आलेला. हा इतका पाऊस चालू आहे, इतका पाऊस चालू आहे की काय सांगायला नको. रोज पाऊस येतोय. ज्यावेळेस हे पाहिजे होतं वातावरण त्या त्यावेळेस काहीच नव्हतं आपल्याकडे. इतका ऊन आणि इतकं ऊन की बेमाप ऊन आणि इतकं उकडत होतं, इतकं गरम व्हायचं की सांगायला नको. आता पाणीच पाणी आणि गारच गार असं झालं या. ज्यावेळेस काय
माझी पेन्सिल कुठे?
आ
माझी पेन्सिल कुठे?
काय
माझी पेन्सिल कुठे?
पेन्सिल हा असं हाय दप्तरात ठेवली. वसुबा जाते रोज शाळेत, आता लागली पेन्सिल पाटी मागायला, दे का हे अभ्यास करायला. आता रोज शाळेत जाते ना, त्यामुळं एवढं टेन्शन राहत नाही. लय पहिले लय रडायची शाळेत जायचं नाव घेतलं की, म्हणायची मला शाळेतच नाही जायचं, पण आता लागली जायला. कसं काय मंडळी, गावाकडचा पाऊस बघितला का? आमच्या घासाच्या वाफ्यात सुद्धा पाणी झालं असतं ना, तिकडच्या झालं झालं तिकडच्या बी झालं म्हणायचं. सगळीकडे पाऊस, पाणीच पाणी. इकडे दिसतंय का? इकडे नाही, थांबा मी जवळ जाऊन दाखवते तुम्हाला. तिथं बी पाऊस लागतोय, भिजायचा भिजायचा माझा मोबाईल. हो का? ह्या वाफ्यात ना मगाशी मी तिकडचे दोन वाफे गवत काढ, दोन वाफ्यातला गवत काढला, एका वाफ्यातला घास कापला आणि हे केलं मी. म्हटलं जाऊ दे म्हटलं पुढचं आणि नंतर ना करायला. आ हा आले अरे मला म्हणती पावसात कशाला गेली तू, भिजशील ना तू. <laughs> इकडं आमच्या सगळीकडे रोज पाऊस येतोय, रोज नित्य नेमाने रोज पाऊस येतोय. माझ्या गुरांचं राहिले करायचं मला अजून, पण म्हटलं थोड्या वेळाने करावं पाऊस उघडल्यावरती. तर बघा आजचा आपल्या व्हिडिओमध्ये आपला पाऊस आवडला तर नक्कीच सांगा. आता कसं झालं माहितीये का, पहिलं नव्हतं, जेव्हा पाय पाहिजे तेव्हा गरम गरम नुसतं गरम वाटत होतं आणि आता गार गार नुसतं. इतका पाऊस की सांगायलाच नको असं झालंय. जेव्हा उन्हाळा होता इतकं गरम व्हायचं की असं वाटायचं पाऊस यावं, थंड वा थंडी वा थंड वाटावं. त्यावेळेस आमाप ऊन लागत होतं, त्या उन्हाचं काय मापच नव्हतं. बाराच्या पुढं तर इतकं ऊन लागायचं की सांगायलाच नको. आणि आता पाऊस पाऊस नुसता पाऊसच पडतोय. आज जवळजवळ चार पाच दिवस, पाच सहा दिवस होऊन गेले इतका पाऊस पडतोय.
शहरातल्या लोकांचं लय अवघड होते कपडे हे वाळायचं, पण आमचं वाळून बसले बाई, सकाळी धुतले लवकर, वाळली पटापटा सगळ्यांची माझी कपडे. तर मग बघा टी टाईम आहे आमचा, हा टायमिंग आहे तो टी टाईम म्हणायचं. ह्या टायमिंगला आम्ही चहा करतो. काय काय लोकांच्या घरी कसं असतं, संध्याकाळी ज्यावेळेस घरी येतील त्याच्यानंतरच चहा करतात. तसं आमच्या घरी चहा पाच सहा चार कधी पण वाज ह्या टायमिंगमध्ये चहा करतो आम्ही. सहाच्या सातच्या नंतर चहाच नाही करत, असं असतं आमच्या घरी. आणि आपला पावसाचं वातावरण आवडलं तर नक्की सांगा. बऱ्याच लोकांना खूप छान आवडतं बरं का. कालच्या माझ्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद मिळाला. माझं घर माझा संसार संसार ह्याला खूप छान प्रतिसाद मिळाला, लोकांना खूप आवडतं. कमेंटमध्ये पण सगळ्यांनी मला छानच बोलले. तर माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक जरूर करा बरं का. बाय बाय ह्या गोष्टीवर.